जय भीम, जय संविधान. आपण भारतातील सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात पुणे जिल्ह्यातील शिरूर लोकसभेच्या निवडणुकीला तेरा तारखेला मतदानासाठी जाणार आहोत. त्यासाठी उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दुसरे शिवाजीराव आढळराव पाटील, हे दोन्ही आमनेसामने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं उ- उभे राहिलेले आहेत. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीकडनं उमेदवार आहेत, बसपाकडनं उमेदवार आहेत आणि अपक्ष उमेदवार या ठिकाणी आहेत. अनेकांची लढत होणार आहे आणि या लढतीमध्ये आपण पाहतोय की या तिरंगी लढतीमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांची चांगलीच जुगलबंदी जुपलेली आहे. त्यामध्ये प्रचारा माध्यमासमोर जात असताना अमोल कोल्हे यांनी अ, अनेक अ, एकर जमीन लुटल्याचा प्रकार समोर आणला आहे आणि त्यांचे कागदपत्र देखील आपल्या जनतेसमोर ठेवलेले आहेत. तर त्याच भाग आपण पाहिल्याच्यानंतर आर शिवाजीराव आढळराव पाटील यांचे सुपुत्र अक्षय यांनी देखील काही घोटाळ्याच्या संदर्भात व काही अ, संस्थेमध्ये मांडलेला म, आज जे विषय आहे तो आपल्यासमोर ठेवलेला आहे. दोघांच्या जुगलबंदीमध्ये मात्र जमिनीच्या लुटण्याचा प्रकार समोर येतोय. यातच भाग असा आहे की लेलेंद्री येथील बुद्ध लेणी आणि गणपतीचं मंदिर यामध्ये फारसा फरक नाही, मात्र या बुद्ध लेणीची जमीन आ, आपल्या स्वतःच्या घशात घालण्यासाठी शिवाजीराव आढळराव पाटील यांनी प्रयत्न केला होता, ते त्यांना जमलं नाही. मात्र शिवाजीराव आढळराव पाटील यांचा पाय उतर होताच डॉक्टर अमोल कोल्हे हे सत्तेत आले आणि सत्तेत आल्याच्यानंतर त्यांनी देखील बुद्ध लेणी लेलेंद्री येथील त्याच्यावरती डोळा ठेवला आणि ती ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. प्रचंड त्या पर्यटन विभागाकडनं त्यांनी अ, निधी गोळा केली आणि ती निधी गणपती मंदिराच्या विकास कामासाठी लावू द्या, असू द्या गणपती मंदिरासाठी असू द्या, नाही तर पर्यटन विभागासाठी असू द्या, पण त्यांच्या मनात त्यांच्या हृदयात दोघांच्याही जातीवाद रुजलेला आहे आणि म्हणून भारतातील जातीवादी व्यवस्था या अशा लोकांमुळं सुधरत नाही, हे हा डोळ्यासमोरचं चित्र आहे. याचबरोबर म भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभ विजयस्तंभाला देशातील कानाकोपऱ्यातील भारताच्या बाहेरचे लोक त्या ठिकाणी अ, अभिवादन करण्यासाठी येत असतात, मात्र त्यांचा विकास कामासाठी या दोघे उमेदवारांनी आतापर्यंत प्रयत्न केला नाही. म्हणून ह्या जातीवादी व्यवस्थेला आणि या जातीवादी अ, दोन्ही उमेदवाराला धडा शिकवण्यासाठी मी या अ, भोसरी विधानसभेतील तमाम मतदार राजांना व बुद्ध बांधवांना अशी विनंती करेन की आपण तेरा तारखेला मतदानाला जात असताना आपण ह्या जातीवादी दोन्ही उमेदवाराला डोळ्यासमोर ठेवून लैलेंद्र येथील बुद्ध लेणीचे जमिनीला समोर ठेवा अ, व भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाला डोळ्यासमोर ठेवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो दिलेला मतदानाचा अधिकार आहे तो मतदानाचा अधिकार आपण बजवत असताना बाबासाहेब आंबेडकरांच्या निष्ठवंत कार्यकर्त्याला आपण ते मतदान द्यावे आणि भरघोस मताने त्यांना विजय करावे, असं नम्र आव्हान मी लोकहिताय बहुउद्देशी सामाजिक संस्थेच्या वतीने मी आपल्यास करतो. जय भीम.